नासाचे अंतराळवीर बुच विल्मोर आणि sunita williams हे दोघे एकोणीस मार्च म्हणजेच बुधवारी पृथ्वीवर सुखरूप परतले. अवघ्या आठ दिवसांसाठी गेलेल्या या दोघांना जवळपास नऊ महिने अंतराळातील इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर राहावं लागलं. या मोहिमेदरम्यान sunita williams यांचा भारताशी असलेल्या कनेक्शनची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. अमेरिका स्थित असलेल्या sunita williams या भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचे वडील भारतातील गुजरातचे असून ते कामानिमित्त अमेरिकेत स्थायिक झाले होते. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट साली अमेरिकेच्या ओहियोमध्ये sunita williams यांचा जन्म झाला. नासाच्या अंतराळवीर sunita williams यांचे वडील दीपक पांड्या हे मूळचे गुजरातमधील जुलासन येथील आहेत. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये गुजरात विद्यापीठातून इंटरमिडिएट सायन्स पूर्ण केल्यानंतर त्यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये एम डी पदवी मिळाली आणि पुढील वैद्यकीय प्रशिक्षण घेण्यासाठी ते अमेरिकेत स्थित झाले. त्यांनी एकोणीसशे चौसष्टमध्ये केस वेस्टर्न रिझर्व्ह युनिव्हर्सिटीच्या शरीररचनाशास्त्र विभागात पोस्ट डॉक्टरल फेलो म्हणून काम केलं. पुढे त्यांनी देशातील अनेक रुग्णालये आणि संशोधन संस्थांमध्येही काम केलं. जगभरातील न्यूरोसायन्सच्या क्षेत्रात त्यांचं स्वतःचं वेगळं त्यांनी स्थान निर्माण केलं होतं. पण दीपक पांड्या यांचं चार ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी निधन झालं. sunita williams यांनी मायकल जे विल्यम्स यांच्याशी लग्न केलं असून ते टेक्सास येथे फेडरल मार्शल आहेत. आपापल्या क्षेत्रातील करिअरमध्ये पुढे जाण्यापूर्वी दोघांनीही हेलिकॉप्टर उडवण्याचा अनुभव घेतलाय. दरम्यान या दोघांच्या लग्नाला वीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांना कोणतंही अपत्य नाहीये. मायकल हे अमेरिकन मार्शल म्हणून काम करतात. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये the wall street जर्नलला दिलेल्या मुलाखतीत मायकल विल्यम्स यांनी सुनीता यांच्यासाठी अंतराळ हे हॅपी प्लेस असल्याचं त्यांनी म्हटलंय. sunita williams यांच्या गावात आरती आणि प्रार्थना दरम्यान sunita williams पृथ्वीवर सुखरूप परतल्यानंतर त्यांच्या गावी मोठा जल्लोष करण्यात आला. गावची लेक सुरक्षित परतल्याबद्दल ईश्वराचे आभार देखील मानले. sunita williams आणि बुच विल्मोर हे पृथ्वीवर जरी परतले असले तरी त्यांना लगेच पूर्वीसारखं सामान्य आयुष्य जगता येणार नाहीये. त्यासाठी त्या दोघांनाही किमान पंचेचाळीस दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. इतक्या मोठ्या काळासाठी पूर्णपणे वेगळ्या वातावरणात वास्तव्य केल्यामुळे या दोन्ही अंतराळवीरांच्या शरीरात झालेले बदल, त्यांच्या शरीराची झालेली झीज किंवा त्यांच्या शरीरानं अंतराळस्थानकातील वातावरणाशी जुळवून घेतल्याने बदललेल्या गोष्टी या सर्व बाबी पूर्वपदावर येण्यासाठी एक काळ निश्चित असणार आहे. अंतराळ स्थानकातील वातावरणाशी जुळवून घेतल्याने बदललेल्या गोष्टी या सर्व बाबी पूर्वपदावर येण्यासाठी हा काळ त्यांनी नियोजित उपचार घेणं आवश्यक आहे.